Sangli त काँग्रेसचे vishal patil लोकसभेला भिडणार की विधान परिषद किंवा राज्यसभा सदस्यत्वाची ऑफर स्वीकारून बंड थंड करणार याचा फैसला आज होणार आहे. sangli Lok Sabha मतदारसंघात अर्ज माघारीची अंतिम मुदत आज दुपारी तीन वाजता संपतीये आणि त्याआधी आमदार विश्वजित कदम आणि विशाल यांच्यावर काँग्रेसकडून प्रचंड दबाव टाकला जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. सोबतच त्यांना विधान परिषद किंवा राज्यसभेवर पाठवण्याचा शब्द देण्यात आलेला आहे. महायुतीमध्ये भाजपचे संजय पाटील, महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. दरम्यान या संदर्भात कार्यकर्त्यांशी सविस्तर बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विकास पाटील यांनी.
लोकसभेच्या उमेदवारीसाठी आज अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र vishal patil यांनी अपक्ष आणि काँग्रेसतर्फे अर्ज भरलेला आहे. तीन वाजेपर्यंत या ठिकाणी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र vishal patil हे माघार घेणार का हे पाहावं लागणार आहे. आपण पाहू शकता की विशाल पाटीलच्या कार्यालयाशेजारी या ठिकाणी कार्यकर्ते जमू लागलेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी vishal patil यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निश्चय केलेला आहे. तसेच vishal patil यांच्या कार्यालयाला वसंतदादा भवन हे नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे vishal patil हे माघार घेणार का हे पाहावं लागणार आहे. एकीकडे काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून vishal patil यांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न केले जात जात आहेत. मात्र काँग्रेसचे कार्यकर्ते हे vishal patil यांच्याशी मागे राहण्याचा ठाम निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. कॅमेरामन सुजितसह Vijay Patil, Saam T V news, Sangli.